जलगांव जिला अधिकारी कार्यालय के सामने JS ground पर वन मजदूरों का चल रहा जन आक्रोश आंदोलन, प्रशासन से उम्मीद की गुजारिश। देखिए Prajanews Maharashtra राज्य।
आमच्या न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे 1997पासून तर आजपर्यंत आमचा जो न्यायालयाचा आदेश झाला आहे की यांना कायम कामगारांच्या प्रमाणे वेतन फरक देण्यात यावा, त्याप्रमाणे आम्हाला द्यायला पाहिजे. 2022मध्ये निकाल आमच्या बाजूने झाला हायकोर्ट औरंगाबाद खंडपीठाचा, तरी ते अधिकारी आतापर्यंत आम्हाला काहीच देत नाही, नुसतं उडवडीचे उत्तर देतात आणि खोटा प्रस्ताव शासनाला पाठवत आहे. तरी तो नवीन सुधारित प्रस्ताव त्यांनी फरकाचा आजपर्यंत त्यांनी तयार करून शासनाला पाठवायला पाहिजे आणि तसं आम्हाला लेखी त्यांनी आश्वासन द्यायला पाहिजे. जवळजवळ 1988पासून तर आजपर्यंत आम्ही कामावरच आहेत, पण तो कोर्टाने 97पासून तर आजपर्यंत कामावर आहेत तोपर्यंत असा आम्हाला त्यांनी निकाल दिला आहे कोर्टाने, त्याप्रमाणे आम्हाला ते त्यांनी ते वेतन फरक लागू करायला पाहिजे. आणि परत आज आपले 8 दिवस होत आहेत, 14 ऑगस्टापासून आम्ही उपोषणाला बसतोय धरणे आंदोलनाला इथं कलेक्टर ऑफिससमोर, तरी अधिकारी इथं यायला तयार नाहीत, कोणी भेटायला तयार नाही, अशी परिस्थिती झाली आहे. तरी सगळीकडे चॅनलला आमचं सगळीकडे आमचं जायला पाहिजे बा, मीडियामध्ये बातम्या सगळीकडे, आणि त्या अधिकाऱ्यावर तिकडनं त्या अधिकाऱ्यांना त्यांनी आदेश करायला पाहिजे आणि आमच्या मागण्या त्यांनी सोडायला पाहिजे बा, ही आमची विनंती आहे. माणूस जो आहे शांताराम पार मूत्रपिंडाचा त्या त्रस्त झालेला आहे, त्याची परवा अचानक इथे तब्येत बिघडली, त्याला सिव्हिलमध्ये आम्ही ॲडमिट केलं. पोलीसवाले बी कोणी बी दखल घेत नाही, ते सांगता आमची जबाबदारी नाही. हां, अधिकारी म्हणता आमची जबाबदारी नाही, कलेक्टरचे कर्मचारी ते म्हणता आमची जबाबदारी नाही, म्हणजे आहे काय बॉय असं. आज त्या माणसाच्या बरं वाईट झाला असता बॉय इथं, ते ॲडमिट केलं त्याला आम्ही सिव्हिलमध्ये.